जाऊन आता कॉन्टॅक्ट लेन्स आले होते. हातात एक आणि कडेवर एक असे दोन राजपुत्र झाले होते. पुढच्या ओळी जरा लक्षपूर्वक ऐका, नाही तर आपल्या शेजारी बसलेला मित्र किंवा मैत्रीण का हसला हसली हा असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. मंगळसूत्र कुरवाळीत मंगळसूत्र कुरवाळीत ती म्हणाली हे आमचे हे. मंगळसूत्र कुरवाळीत ती म्हणाली हे आमचे हे, बराच वेळ हात अवघडलाय जरा भाच्याला घे. मंगळसूत्र कुरवाळीत ती म्हणाली हे आमचे हे, बराच वेळ हात अवघडलाय जरा भाच्याला घे. बाजारात बरोबर मी बायकोला नेलं होतं, माझ्या प्रेयसीनं तिच्या नवऱ्यासमोर मलाच मामा केलं होतं, मलाच मामा केलं होतं. ह्याच्या अगोदरची कविता तुम्ही जी ऐकली ॲडव्होकेट जगन्नाथ रत्नपारखींची शेपटा, तिथलेच तिथलेच एक कवी इंद्रजित घुले, नुकतंच कॉलेज संपलं त्यांचं, त्या वयाच्या हिशोबाने त्यांनी त्यांच्या पद्धतीनं लिहिलं. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं घराभोवती फिरायचं, प्रेम तिच्यावर करायचं घराभोवती फिरायचं आणि एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. प्रेम तिच्यावर करायचं घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. अशी लग्न खूप जेवलो, अशी लग्न खूप जेवलो, कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रणं धाडली, निमंत्रणाबरोबर पत्रही पाठवली. पुन्हा त्यात तिचं पत्र असायचं, लग्नाला आला नाहीस तर प्रेमच नव्हतं समजेन, असं लग्न जमल्यावरही तिनंच म्हणायचं. अशी लग्न जेवता जेवता दिवस असे सरत गेले आणि एके दिवशी तिच्या डोहाळं जेवणाचेच निमंत्रण आले. आधी मधी भेटलीस तर म्हणते प्रिय करा, दिल्या शब्दाला तू जागलं पाहिजे आणि माझ्या बाळाचं बारसं सुद्धा जेवलं पाहिजे. प्रेमात फार वेळा असंच होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्या गल्लीतून जाताना तिच्या मुलानं मलाच मामा म्हणायचं, मलाच मामा म्हणायचं.
विनोद अनेकदा घडत असतात आणि ज्या ठिकाणी अतिशय गंभीर ठिकाणं असतात त्या ठिकाणी जास्त विनोद निर्मिती होते. गंभीर ठिकाणं म्हणजे खरं आपापले ऑफिसेस असतील किंवा घरी वेगवेगळे विनोद घडत असतात. आणि विनोदाची आपण खरं तर सकारात्मक सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर आस्वाद घेता पा-, घेता आला पाहिजे, आनंद घेता आला पाहिजे. माझा कॉलेजमध्ये शिकणारा मुलगा असंच एका कार्यक्रमानंतर घरी गेलो, घरासमोर गाडी लावली आणि मी बघितलं गॅलरीत तो उभा होता आणि छानपैकी माझ्याकडे बघून हसत होता. मी म्हटलं ह्याच्याकडे काहीतरी गंमत दिसते, म्हणलं काहीतरी विनोद दिसतोय, मूडमध्ये दिसतोय. जवळ गेलो, म्हणलं अरे फार मूडमध्ये दिसतोय, काहीतरी गंमत दिसते तुझ्याकडं. छे छे म्हणलं गंमत वगैरे काय नाही. अरे म्हणलं हसतोय मस्तपैकी, काहीतरी तर झालं असणार. तो म्हणला विशेष काय झालेलं नाहीये, पण आमच्या सरांनी सांगितलंय. म्हटलं सरांनी हसण्यासारखं काय सांगितलं असेल? मी विचार केला. म्हणलं अरे काय सांगितलं नेमकं सरांनी? तो म्हणला अगदी आत्ता शेवटच्याच लेक्चरला आमच्या सरांनी असं सांगितलंय की जगातली कितीही मोठी संकटं समोर उभी राहिली त्यांचं हसून स्वागत करावं. आता रिटायर झालेलो आहे, काळ्याचे पांढरे व्हायला लागलेले आहेत. आणि असाच एकदा त्यांनी प्रश्न विचारला की म्हणला पप्पा तुमचे केस पांढरे व्हायला लागलेत. अरे म्हटलं हो. पुढचा प्रश्न लगेच, केस पांढरे कशामुळे होतात? मी म्हणलं अरे वय झालं की होतात. तो म्हणला अजून वेगळं काही कारण आहे का? म्हणलं याची गंमत करायला पाहिजे. म्हणलं खरं सांगू का? म्हणलं सांगा, खरंच सांगा. म्हणलं तुम्ही मुलं जे आहेत ना, पालकांनी सांगितलेला अभ्यास नीटनेटका करत नाहीत, घरातली कामं नीटनेटके करत नाहीत, त्याच्यामुळे आमच्या डोक्याला ताप होतो आणि असे केस पिकायला होतात, पिकायला लागतात, पांढरे होतात. तो म्हणला नक्की हेच कारण आहे का? म्हटलं हो. तो म्हणला मी तुमचा खूप चांगला मुलगा आहे. म्हटलं चांगला कसं काय, पांढरे केस व्हायला लागलेत? तो म्हणला बघा ना अगदी चार पाच तर पांढरे दिसायला लागलेत म्हणला. पण म्हणलं तुम्ही आजोबाचं एकही काम ऐकत नाही. म्हणलं अरे सगळी कामं ऐकतो. तो म्हणला त्यांच्या डोक्याकडे बघा. अशाच एका ऑफिसमधले दोघं मित्र, शेजारी शेजारी टेबल्स, पाच सव्वा पाच झाले, ऑफिस सुटायची वेळ, आणि मग ते दोघांनी आपल्या आपल्या फाईल्स क्लोज केल्या आणि गप्पा मारत बसले. गप्पा मारता मारता एका मित्राने कौटुंबिक विषय काढला, घरगुती विषय काढला.
घरगुती विषय काढल्याबरोबर दुसरा मित्र एकदम गंभीर झाला आणि म्हणला, अरे काय सांगू मित्रा, म्हणला आमच्या नवरा बायकोंची सतत भांडणं होतात आणि त्यामुळं अक्षरशः माझ्या डोक्याला ताप होतो. तर दुसऱ्या मित्राला वाटलं उगाच आपण घरगुती विषय काढला, आता मित्राचं समाधान करायचं म्हणून हा लगेच त्याला दुसरा मित्र म्हणतो, अरे म्हणला तुमच्या नवरा बायकोंची भांडणं होतात म्हणला, ही काय जगातली पहिली बातमी आहे का काय म्हणला, संसार म्हणलं भांडणं आलीच म्हणला आणि भांडणाशिवाय संसारामध्ये मजा नसते. तो दुसरा मित्र पटकन म्हणला, अरे मला कळत नाही का म्हणला, भांडणाशिवाय संसारामध्ये मजा नसते, पण म्हणला काय विषय निघाला की भांडण सुरू. तर दुसऱ्या मित्राने विचारलं, अरे तुमची भांडणं नेमकी कशामुळं होतात? तो म्हणला, खरं सांगू का मित्रा, म्हणला आमच्या दोघा नवरा बायकोंच्या आवडीनिवडी एकदम वेगवेगळ्या आहेत म्हणला. म्हणला मला कविता आवडतात, बायकोला कथा कादंबऱ्या आवडतात, मला नाटक बघायला आवडतं, बायकोला सिनेमा बघायला आवडतो. प्रत्येक बाबतीत म्हणला आमची अशी वेगवेगळी मतं असतात, त्याच्यामुळे विषय काय निघाला की भांडण सुरू. तो दुसरा मित्र म्हणला, अरे मला वाटलं तुमची भांडणं होण्याची फार काहीतरी सिरियस कारणं असतील म्हणला, आणि म्हणला त्या भांडणाचा तुझ्या डोक्याला जर ताप होत असेल, तू तू वहिनीने जर काही विषय काढला तर तू विरोध करत जाऊ नको अजिबात, तिच्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक करायचं, स्तुती करायची, मग तुझ्या डोक्याला ताप होणार नाही. गप्पा वगैरे झाल्या, दोघं आपापल्या घरी गेली आणि ह्या मित्राला वाटलं, अरे आपल्या मित्राने किती चांगला सल्ला दिला म्हणला, पण हा सल्ला आपल्या अगोदर कसा लक्षात आला नाही. आपापल्या घरी गेले, त्याने आपल्या दारावरची बेल वाजवली, ज्या मित्राला सल्ला दिला त्याने. बायकोने दार उघडलं आणि गंभीर चौकोनी चेहरा करून बायकोने ते दार उघडलं. भयंकर राग आला मनातून, बायकोने हसतमुखाने स्वागत करायला पाहिजे, पण त्याच्या लक्षात आलं मित्राने सल्ला दिला की बायकोचं कौतुक करायचं. हा पटकन म्हणला, काय छानपैकी तू माझं स्वागत केलेलं आहे म्हणला, हल्ली कुणाच्याही बायका असं स्वागत करत नाही. तिचं एक नाही दोन नाही, बिचारी किचन रूममध्ये निघून गेली, हे गृहस्थ बाथरूममध्ये गेले, हातपाय धुतले, त्याच्या दुर्दैवाने टॉवेल नव्हता तिथे. तिथूनच आवाज दिला, का टॉवेल नाहीये, टॉवेल दे. तिने एका टॉवेलचा गुंडामुंडा केला आणि बाथरूमच्या दिशेने अक्षरशः भिरकावून दिला. भयंकर राग आला, हातपाय पुसले, पण मित्राने दिलेला सल्ला परत आठवला. म्हणला, अरे म्हणला हल्ली कुणाच्याही बायका अशी छानपैकी सेवा करत नाही, तू किती छानपैकी नवऱ्याची सेवा करते. जेवायला बसला, दोन घास खाल्ले आणि मग लक्षात आलं, अरे स्वयंपाकाचं कौतुक करायचं राहिलं. हा पटकन म्हणला, अगं तुला मी एक गोष्ट दररोज सांगेन सांगेन म्हणतोय, पण दररोज विसरतोय. बायकोला उत्सुकता. ती म्हटली की काय विसरताय? तो म्हणला, खरं सांगू का, आम्ही दुपारी चार पाच मित्रमंडळी एकत्र जेवण करत असतो ऑफिसमध्ये आणि आपल्या डब्यातली भाजी एक नंबरची असते हे सांगायचं तुला दररोज विसरतोय, पण ते सगळं बाजूला राहू दे, आत्ता स्वयंपाकामध्ये जी काय तू भाजी केली ना ती आयुष्यात खाल्ली नव्हती, इतकी जबरदस्त टेस्टी झालेली आहे. ती बाई खाली वाकली, ताट उचललं, बाथरूमच्या दिशेने फेकून दिलं, डोळ्याला पदर लावला आणि म्हणली, दहा बारा वर्ष झाली संसाराला, इतक्या छान छान भाज्या केल्या, ह्या माणसांनी माझ्या स्वयंपाकाचं कधीही कौतुक केलं नाही, आज त्या शेजारणीनं भाजी आणून दिली, तिचं कौतुक होतं.
कार्य तुम्ही खरं तर प्रत्येक विनोद आणि कवितेला इतकी छान दाद देतात म्हणून तुम्हाला सांगायला हरकत नाही. बऱ्याचदा सुरुवातीला माझा परिचय जेव्हा करून दिला जातो तेव्हा आकाशवाणीचा उल्लेख होतो आणि श्रोत्यांना कधी कधी असं थोडासा गैरसमज होतो, आकाशवाणी म्हटल्यावर ते गाणं वगैरे म्हणत असतील की काय, पण तुम्ही खरंच छान दाद देतात म्हणून तुम्हाला सांगायला हरकत नाही. मी पूर्वी गाण्यांचे क्लासेस लावलेले होते. मग ते आमचे गुरुजी गाणं शिकवणारे ते सांगायचे घरी गेले की रियाज करत चला, रियाज म्हणजे गाण्याचा सराव करत चला. म्हणलं आता गाण्याचा सराव सुरू करायचा म्हटलं तर आसपासच्या लोकांना झोपू दिलं पाहिजे. एक दहा साडेदहाला गाण्याचा रियाज सुरू करायला सुरुवात केली की आमच्या कॉलनीतले कुत्रे आमच्या घराच्या दिशेने तोंड करून भुंकायला लागायचे. असा कार्यक्रम चार पाच दिवस सुरू होता. मग ते कुत्रे काय फार लांबचे नव्हते, पण बायको ते ज्यांचे कुत्रे त्या बाईला एकदा म्हणाली, अगं म्हणली तुमच्याकडले कुत्रे रात्री बेरात्री जोरजोरात ओरडतात आणि सगळ्यांची झोप मोड होते. ती म्हणली अजिबात तक्रार करायचं कारण नाही, आधी तुमच्या घरातून ते आवाज सुरू होतात म्हणून ही कुत्रे भुंकायला लागतात. खरं तर कार्यक्रमामध्ये एखादं गीत असावं, गेय कविता असावी म्हणून एक विडंबन गीत सादर करतोय. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की कुठलंही गाणं जर सादरीकरण करायचं असेल तर त्याला ताल, सूर, लय या यांची आवश्यकता असते. पण मी या तिन्हींच्याही बंधनात कधी अडकून पडत नाही. पूर्वी आकाशवाणीमध्येच होते यशवंत देव, सगळ्यांना माहिती असलेले सुप्रसिद्ध संग संगीतकार, पूर्वी आकाशवाणी आकाशवाणीमध्ये होते. त्यांनी एक विडंबन गीत लिहिलंय, ते आपल्यासाठी सादर करतोय. पत्नीची मुजोरी तिची नित्यसेवा, मरण धाड देवा आता, मरण धाड देवा, मरण धाड देवा आता, मरण धाड देवा. सकाळी चहाच्या वेळी दुखे तिची पाठ, सकाळी चहाच्या वेळी दुखे तिची पाठ, बिछाण्यात पडल्या पडल्या जांभई विराट. एक तिची इच्छा हाती झाडू मी धरावा, मरण धाड देवा आता, मरण धाड देवा. तिच्या बोलण्याने घरची मोलकरीण गेली, तिच्या बोलण्याने घरची मोलकरीण गेली, स्वयंपाकीही गेला पाळी मजवरी आली. स्वयंपाकीही गेला पाळी मजवरी आली. मीच असुनी घरचा स्वामी, मीच असुनी घरचा स्वामी, दास का ठरावा. मरण धाड देवा आता, मरण धाड देवा. काल तिने पूजा केली अंगणी वडाची, काल तिने पूजा केली अंगणी वडाची. कैद माझी निश्चित झाली सातही जन्मांची, कैद माझी निश्चित झाली सातही जन्मांची. अशा अशा दुर्दैवाचा, अशा अशा दुर्दैवाचा हवा का पुरावा. मरण धाड देवा आता, मरण धाड देवा. पत्नीची मुजोरी तिची नित्यसेवा, मरण धाड देवा आता, मरण धाड देवा, मरण धाड देवा. डॉक्टर दिलीप कुलकर्णी त्यांनी कविवर्य सुरेश भट यांच्या एका गीताचं विडंबन केलेलं आहे. पहाटे पहाटे मला झोप आली, विडंबन आहे, जाग नाहीये. पहाटे पहाटे मला झोप आली, तिची घोरण्याची क्रिया मंद झाली. पहाटे पहाटे मला झोप आली, तिची घोरण्याची क्रिया मंद झाली. मला झोपवेना तिला जागवेना, मला झोपवेना तिला जागवेना, तिचे घोरणे काही केल्या सरेना. तिची ओढली मी पुढे जीभ सारी, तिची घोरण्याची क्रिया मंद झाली. पहाटे पहाटे मला झोप आली, पहाटे पहाटे मला झोप आली. पाणी पाहिजे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण अतिशय कमी आहे. पण तिथं अचानकपणे एकदा खूप मोठा पाऊस आला आणि त्या पावसामध्ये एका शेतकऱ्याचा गोठा पडला.
घडलेली घटना आहे आणि त्या पेपरला बातमी आली होती महाराष्ट्र टाइम्सला. या बातमीच्या आधारे साताऱ्याचे कवी डॉक्टर भाऊ कणसे त्यांनी कविता लिहिली. आता आपण सगळे ग्रामीण भागाशी संबंधित आहोत, त्याच्यामुळं ग्रामीण भागामध्ये राजकारण, समाजकारण, शिक्षण सगळी क्षेत्र एकमेकाच्या हातात हात घालून सगळे गावाचा गावगाडा सुरू असतो. तर त्यांनी कविता लिहिली शाळेचा गोठा. लय मोठा पाऊस आला, लय मोठा पाऊस आला, पावसानं गोठा भुईसपाट झाला. बिचारा शेतकरी चिंतातूर झाला, आता बैल बांधू कुठल्या निवाऱ्याला. इतक्यात मराठी शाळा समोर दिसली त्याला. नाही पुढचा मागचा विचार केला, फोडलं कुलूप आणि चक्क शाळेचा गोठा केला. मराठी शाळा मिळाली आसऱ्याला, बैल बांधली आत कोपऱ्याला. रातच्या पावसानं जोर केला म्हणून रात्री झोपायला उशीर झाला, म्हणून सकाळी उठायलाही उशीर झाला. बिगी बिगी पोरं आली शाळेला, बघून शाळेचा गोठा झालेला, पळाली मास्तरला बोलवायला. बिगी बिगी मास्तर आला शाळेला, बघून शाळेचा गोठा झालेला, लय गरम झाला आणि म्हणाला शेतकऱ्याला, अरे काय वाटतं का तुझ्या जीवाला, चक्क शाळेचा तू गोठा केला. शेतकरी मोठ्यानं डाफरला, मी भीत नाही तुझ्या बापाला, काय करायचं असेल ते करून घे तुला, शाळेचा रास्त उपयोग मी केला. शाळेचा रास्त उपयोग मी केला. हे ऐकून मास्तर आणखी गरम झाला आणि निरोप धाडला सरपंचाला, असेल तसं निघून या निवाड्याला. बिगी बिगी सरपंच आला शाळेला, बघून शाळेचा गोठा झालेला, म्हणाला शेतकऱ्याला, अरे मर्दा, दुसरी कंची जागा नव्हती वय तुला बैल बांधायला. अरे जरी चावडीचा तू उपयोग केला असता तरी एका शब्दाना बी नसतं दुखावलं तुला, पण मर्दा चक्क शाळेचा तू गोठा केला.